Nashik हे मिसळसाठी प्रसिद्ध आहे. इथे प्रत्येक गल्लीत तुम्हाला विविध प्रकारच्या मिसळची चव चाखायला मिळेल. मात्र रविवार कारंजा परिसरातील लोकमान्य मिसळचे वैशिष्ट्य जरा हटके आहे. इथे अस्सल घरगुती काळ्या मसाल्याची झणझणीत मिसळ मिळते. सुधीर अहिरे यांनी एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये ही मिसळ सुरू केली आहे. तर आजतागायत खवय्यांचा भरभरून प्रतिसाद या मिसळला मिळत आहे.
खरोखर जी नाशिकची मिसळची जी चव आहे ही लोकमान्य यांनी आपल्याला दिलेली आहे. आणि मी राजू काकांकडे ही मिसळ काही एक वर्षापासून खातो आहे. पहिले यांच्या सी बी एसला होतं, आता जवळ आल्यामुळे जिम झाल्यानंतर रोज प्रोटीन म्हणून उसळ खाणं हे माझं रोजचंच झालेलं आहे. आणि अजिबात काही कुठल्याही प्रकारे त्रास नाही, ॲसिडिटी नाही, काही नाही, काही नाही. एकदम चविष्ट मिसळ ही जी आहे ही लोकमान्याची आहे. आणि इथे गेल्या पन्नास वर्षापासून हे मिसळचं करताय. पहिले जे होते त्याच्यानंतर आता राजू काकांनी घेतल्यापासून जी चव आहे ही ज्यावेळेस सी बी एसला त्यांचं पहिला जे दुकान होतं तेव्हापासून आत्ताची चव ही सेम आहे आणि याच्यात काहीच कुठलाही बदल नाही आहे. त्यामुळे अजिबात जे घरगुती मसाले बनवतात त्यामुळे कुठलाही प्रकारे ॲसिडिटीचा वगैरे कुठलाही त्रास नाही आहे. त्यामुळे आम्ही जिम झाल्यानंतर डायरेक्ट इकडे येणं आणि प्रोटीन खाणं हेच आमचं काम आहे रोजचं.
खवय्ये या अस्सल झणझणीत मिसळची दररोज चव चाखत असतात.
आमची ही मिसळ इथं पाच वर्षापासून आहे. त्याआधी आमची एकोणीसशे ब्याण्णवपासून कलेक्टर ऑफिससमोर जय महाराष्ट्र अल्पोपहार या नावाने होती. आता इथं आल्यावरती लोकमान्य मिसळ या नावाने प्रसिद्ध झालेली आहे. ल कस्टमर म्हणजे लोक खूप आम आमच्याकडे वीस वर्ष वीस पंचवीस वर्षापासून रेग्युलर आहेत आमच्याकडे. आमची मिसळची खासियत म्हणजे काळ्या मसाल्याची, घरगुती काळ्या मसाल्याची मिसळ आहे. आमचं बाहेरचं काहीच नाही, सगळे घरचे मसाले आहेत. वडील पण काम करतात पहिल्यापासून आणि आता मी पण यायला लागलो आहे. आता हळूहळू तोच वारसा पुढे आपल्याला चालू ठेवायचा आहे. आपण सगळं घरीच करतो. शेव आपली मिसळची जी शेव असते, कडक शेव, ती बारीक मोठी सगळी शेव आपले घरीच काय येते. मसाले आपले सगळे घरीच राहतात. पापडसुद्धा आपण घरीच करतो ते. आणि आपल्या मिसळचे वैशिष्ट्य म्हणजे आपली जी रुचकर चव आहे, ती टेस्ट आहे, ती ती पहिल्यापासून आहे तशीच आहे. ती काय तिच्यात काहीच चेंज वगैरे काहीच नाही अजून. जी पप्पा पहिल्यापासून द्यायची ती आधीपासून आहे आणि तीच मी पुढे देण्याचा प्रयत्न करेल. आणि आपली अशी मिसळनी कधीच ॲसिडिटी वगैरे कधीच काय होणार नाही. एकदम हेल्दी मिसळ आहे आपली. आपल्या मिसळमध्ये आपण पोहे, साबुदाणे, शेव, वाफळलेली मठ, रस्सा, तरी आपण हे सगळे देत देतो आणि.
एकदा नक्की लोकमान्य मिसळला भेट देऊन काळ्या मसाल्याच्या मिसळचा आस्वाद घ्या. Vitthal Bhadmukhi, news eighteen Lokmat, Nashik.